आणि तिला मटन पचलं नाही मटन मच्छी पायी कर्ज झालं डोई हावशे अग ये हावसे उठण ग हवसे काय ला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मी होतो नागना ग हवसे पैसा गाज न काढणार होतो ना गावसे तुला पाण्या न मडवणार हो होतो बस शांत हो शांत हो शांतू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला खर की दागिन आव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सखी बायको गेली दादा गेली माझी सखी बायको नो धावा आजीच्या डोक्याला शंपू लावा गार पाण्यान आंघोळ झाला लय गारवासी दिला, अरे अवशे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली आलो का गिरी मारी वाली आलो का गुला तुला हौशी गाडी आलू का ग हौशी तुला नेया गाडी आलू का ग हौशी ए भाऊ अरे किती रोड तोसर बायको साठी आ अरे तुझी हाऊस आहे ना मान की गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सखी बायको गेली दादा गेली माझी सखी बायको गेली गेली का बरं मला वाटत नाही खरं अगं नाही भरोसा तुझ्यावर किती लोक नाही मर्या बो र छे आवछे तू तू डोको का मला बेतरशी न जिथं आवड उघड्या तोड्या न उघड्या माझा चढ माझ्याकडे ल पाहून माझं अग भाज या काय करू मी धल धल। ये बाबा घाबरायच नाही अरे मी लिहिली माणसं कधी उठक्यात याडा कुठला अरे हे चरकेत ना काढ आणि बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली हौशे सपनात येऊ नको आणि मला व्यावसे जाऊ नको मला झुरणीला लावू नको आणि त भटकत राहू नको हौशे डायरेक्ट स्वर्ग साहेब इथं कोण तुला भेटणार नाही ग हौसे तुझ्या माग कोण येणार नाही ग हौसे आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौसे तुझ्या साऱ्या सौतीला देणार नाही दादा ये दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ चा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय येड्यावानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर कुणी मनाई केली आणि गेली ఈ माजी శక్తి బయ పోదేలి దడకి ఈ माजी శక్తి బయ పోదేలి కేలికి